कसे आहात सगळे? मजेत ना? सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या क्लासवरती. आपण करत आहोत एकदम I M P question series, जी आपल्याला सत्र सेमिस्टरला आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मित्रा आपल्या बोर्डाला खूप कामी येणार आहे. आपण आहोत सकाळच्या पाच वाजता सायन्सचा व्हिडिओ बघतो आपण. आपण घेतले आहेत सायन्स वन चे I M P question series. Okay, दिवस आहे आपला चौथा. सो सगळ्यांचं चौथ्या दिवसाच्या I am P series मध्ये स्वागत आहे मित्रांनो. लवकर आपली नोटबुक काढायची आहे आणि सगळ्या क्वेश्चनचे आन्सर्स व्यवस्थित सॉल्व्ह करायचे आहेत. मित्रा, हे जे डॉक्युमेंट तू बघतोय मित्रा, माझ्या स्क्रीनच्या मागे, माझ्या मागे जे स्क्रीनवरती दिसतंय तुम्हाला ते डॉक्युमेंट, ते तू डाउनलोड करू शकतो मित्रा. खाली डिस्क्रिप्शन मध्ये व्हिडिओच्या लिंक आहे. सो सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओच्या खालच्या डिस्क्रिप्शन मध्ये मोर वरती क्लिक करायचे. खाली गेल्यानंतर तुला डॉक्युमेंट लिंक भेटणार आहे. त्या डॉक्युमेंट लिंक वरती क्लिक करून हे तू तुझ्या फोनमध्ये डाउनलोड करून घेऊ शकतो. त्यानंतर तुझी प्रिंटआउट मारून तू तू याचं सेव्हिंग म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं प्रिंटआउट करून तू बऱ्यापैकी हे घरच्या घरी सोडू सुद्धा शकतो. सो बाळा, तू आहे aapla class या चॅनलवरती, जो चॅनल संपूर्ण महाराष्ट्रभरात दहावीच्या विद्यार्थ्यांना फ्रीमध्ये शिकवतोय आणि सगळ्यात महत्वाचं मित्रा, फ्रीमध्ये नाही शिकवते तर त्याला नव्वद पार नेण्याची स्ट्रॅटेजी सुद्धा देतोय. सो ह्या सगळ्या गोष्टी तुला जर पाहिजे नसतील तर मित्रा रोज रात्री मित्रा मी नऊ वाजता येतो हा का, मी युट्यूब वरती लाईव्ह नऊ वाजता येतो, नऊ ते साडेदहा मी रोज रोज सगळे महाराष्ट्रातले विद्यार्थी एकत्र येतो आणि लाईव्ह शिकतो. आणि ते नाही मित्रा, रोज सकाळी पाच वाजता हाच व्हिडिओ तुला पाच वाजता सकाळी भेटणार आणि असाच व्हिडिओ तुला संध्याकाळी पाच वाजता मॅथ्सचा भेटणार मित्रा. सो रोज आपण सायन्स आणि मॅथ्सची एकदम तगडी सराव करतोय. सो तगडा सराव करत आहे. हा तगडा सराव करण्यासाठी, कारण आपण पाहिले स्वप्न की सगळे नव्वद पार पाहिजे आणि ते स्वप्न आपल्याला काय करायचं मित्र, पूर्ण करायचे. आलं लक्षात इथपर्यंत? सतराला आउट ऑफची भूमिका आणि बोर्डाला नव्वद पारची भूमिका आपल्याला आज लक्षात ठेवायची. आणि सुरुवात करूया आपल्या चौथ्या दिवसाच्या I am P question सिरीजला मित्रा. ओके, सगळ्यात पहिला प्रश्न मित्रा बघ, पाचव्या धड्यातून मी टाकलेला आहे. अतिशय सोपा प्रश्न मी टाकलेला आहे, अजिबात तुला जास्त डोकं लावायची गरज नाहीये. तुला फक्त काय सांगायचंय, तुला सगळ्यात महत्त्वाचं इथं सांगायचं की जी ऊर्जा आहे तिचं एकक सांगायचं मित्रा, एस आय एकक सांगायचंय. सो एस आय एकक काय मित्रा हे तुला माहिती, मला सुद्धा माहिती, तुला पण माहिती. ओके, सो लवकर पटकन टिक कर मित्रा, काय आन्सर आहे तुला माहिती, लवकर सांग पटापट लवकर. येस येस, परफेक्ट उत्तर आहे मित्रा, हेच उत्तर मला अपेक्षित होतं आणि तू बरोबर उत्तर दिलेलं आहे मित्रा. दुसरा प्रश्न तू दिला आहे तो आहे सगळ्यात महत्वाचा, मी दिलेला आहे तो दुसरा चॅप्टर मधून. ओके मित्रा, तू काय करू शकतो, चॅप्टर वाईज सुद्धा काय करू शकतो, माझे जे रोज I am P series येतात ते तू व्यवस्थित धड्या वाईज सुद्धा लिहू शकतो. मी तर धड्यांचे क्रमांक सांगतोय, तू काय कर धड्या क्रमांकानुसार काय कर ते व्यवस्थित सोडवण्याचा प्रयत्न कर. ओके मित्रा, त्यानंतर तिसरा प्रश्न इथे व्यवस्थित आलेला आहे सी एच तीन, तिसऱ्या धड्यातून प्रश्न आलाय मित्रा. इथे तुला रेणूसूत्र विचारलंय कॅल्शियम कार्बोनेटचं. कॅल्शियम कसा दिसतो मित्रा, सी ए दिसतो, बरोबर की नाही? सी ए. पुढचं मी सांगणार नाहीये, टेन्शन घेऊ नको, उत्तर नाहीये हे. सोल्युशन साठी तुला रात्री नऊ वाजता यावं लागेल, असं सोल्युशन भेटत नाही. ओके, सो कार्बोनेटला काय म्हणतो मित्रा मला माहित नाही, कार्बोनेटला काय म्हणायचं, कसा प्रश्न लिहायचा. ओके, कार्बोनेटचं रेणूसूत्र काय आहे मला माहित नाही मित्रा, सोल्युशन पाहिजे. aapla class नऊ वाजता रात्री रोज.
आईला हे नवीनच काहीतरी आले. चौथा प्रश्न आला कॅलरीमीटर मधून. ओके, ज्याला कॅलरी, ओके कॅलरीमीटर, कॅलरी शब्द कुठेतरी निगडीत होता. कॅलरी शब्द, कॅलरी शब्द, कॅलरी शब्द उष्णतेच्या रिलेटेड आहे हा दादा. अरे कॅलरी उष्णता सोबत रिलेटेड आहे. सो बाळा हीट रिलेटेड आहे सी एच पाच. ओके, सो पाचव्या धड्यामध्ये हा प्रश्न आलेला आहे की नाही बघायचा मित्र, मला सुद्धा सांगायचं कमेंटमध्ये सांगून द्या यायला नक्की काय कुठे बाळा. हा आता प्रश्न अतिशय आपला दरवेळेस मी सांगतो की बाबा हा करत जा, हा करत जा. ओके, हा कोणता आलाय? हा आलाय चॅप्टर सहाव्या मधून मित्रा. सो चॅप्टर सहाव्यामध्ये हा व्यवस्थित आलेला आहे प्रश्न आणि अतिशय चांगला अख्खा टेबल संपूर्णपणे तुम्हाला करायचा आहे. पाणी नाही करायचंय, हवा पण आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये बर्फ पण आहे. ओके, सो अशाच प्रकारे व्हिडिओज आपले नवनवीन व्हिडिओ रोज सकाळी पाच वाजता विज्ञानाचे येतात मित्रा आणि रोज संध्याकाळी पाच वाजता मॅच येतात आणि हे दोन झाल्यानंतर रात्री नऊ वाजता आपण येतो. ओके, सो सगळ्यात रात्री नऊ वाजता ये मित्रा लाईव्ह मध्ये, तुझे सगळे डाऊट्स आपण क्लिअर करणार मित्रा. आणि सगळ्यात महत्वाचं व्हॉट्सअपला जॉईन नाही माहिती मला पण, सो व्हॉट्सअपला जॉईन करून घे, नवीन नवीन व्हिडिओज भेटायला, नवीन नवीन गोष्टी तुझ्या कोण राहून नाही गेल्या पाहिजे मित्रा. काहीतरी I am P मी देईल आणि काहीतरी तुझं राहून जाईल आणि तेच बोर्डाला आलं तर विषय लवकर अवघड होऊन जाईल. सो ग्रुपमध्ये सगळ्यात महत्वाचं डिस्क्रिप्शन मध्ये ग्रुपची लिंक टाकलेली, ती लवकर काय कर मित्रा जॉईन करून घे. सो असंच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या क्लासला सबस्क्राईब करायला विसरू नको. ओके, क्लिअर आहे? तुझी दहावी आहे, मेहनत आम्ही करतोय पण तू करणार आहे मित्रा, करणार आहे. फक्त रोज पाच वाजता उठून ही शीट सोडवण्याचा प्रयत्न करत जा. आलं लक्षात मित्रा? धन्यवाद. सो कसे आहात सगळे? मजेत ना? सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या क्लासवरती. सो तुम्ही जो व्हिडिओ आता पाहताय तो मित्रा संध्याकाळी पाच वाजता अपलोड झालेला आहे. आपण रोज I am P series करतोय आपल्या सेमिस्टरसाठी, आपल्या सत्रासाठी आणि सगळ्यात महत्वाचा हा सगळा फायदा आपल्याला होणार आहे बोर्ड दोन हजार पंचवीस साठी. सो जे तुझ्या डोक्यात उद्दिष्ट तू साधलं आहे नव्वद पार जाण्याचं आणि सतराला आउट ऑफ जाण्याचं, हे सगळं या सिरीज मध्ये पूर्ण होणार आहे. सो या सिरीज मध्ये आपण रोज डेली सायन्सचे पाच क्वेश्चन, मॅथचे पाच क्वेश्चन आपण देतो. सायन्सचा व्हिडिओ सकाळी पाच वाजता येतो मित्रा, संध्याकाळी पाच वाजता हा मॅथचा व्हिडिओ येतो मित्रा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मित्रा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे रात्री नऊ वाजता मी लाईव्ह येतो. मी aapla class हा सगळ्यात महत्वाचं सगळ्यांना, जेवढे पण विद्यार्थी आपले दहावीला बसले त्या वर्षी सगळ्यांना फ्रीमध्ये शिकवतो मित्रा. सो सगळ्यात महत्वाचं म्हणजे सगळ्यांनी लवकरात लवकर काय करायचंय, चॅनलला सबस्क्राईब करायचंय मित्रा, व्हिडिओला लाईक करायचंय आणि आपल्या I am P सिरीजला सुरुवात करायची. नोटबुक घेतली का नाही मित्रा? मागच्या सारखं सांगायला सांगा लावत नको जाऊ, लवकर नोटबुक घेऊन बस. आपण सुरुवात करूया आपल्या I am P सिरीजला. ओके, सो मित्रा दिसत आहे चौथा दिवस, सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. या चौथ्या दिवसामध्ये मी पहिला प्रश्न टाकलेला आहे मित्रा. सो हा पहिला प्रश्न जो आहे मित्रा, इथे आपल्याला काय केलंय, एक्स ची व्हॅल्यू दिलेली आपल्याला, एक्स ची किंमत दिलेली आपल्याला, आपल्याला समीकरण दिलेलं, आपल्याला इक्वेशन दिले, ही एक्स ची व्हॅल्यू आपल्याला याच्यामध्ये टाकायची मित्रा. आलं लक्षात इथपर्यंत? ओके, आणि तुला वाय शोधायचं आहे. इथे मराठीसाठी मी काय केलंय, मराठीसाठी मी आता इथे के शोधायला, ज्यांना पण शोधता आला चांगली गोष्ट आहे. इथे तुला मूळ तीन दिलेले, म्हणजे तुला काय करायचं मित्रा, तुला एक्सच्या ऐवजी तीन टाकायचे आणि सगळ्यात महत्त्वाचं तुला के शोधायचं आहे. ओके, इथे जो एक्स दिसतोय मित्रा, इथे तुला काय करायचंय, एक्सच्या ऐवजी इथे तुला तीन टाकायचे, तुला इथे के भेटून जाणार आहे. ओके, तू सोडवायचे मित्रा, हे तू सोडवायचे.
आलं लक्षात मित्रा. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा दुसरा जो प्रश्न आहे मित्रा, याच्यामध्ये सुद्धा वाय इक्वल टू वन दिलाय. ओके, इथं वाय तुला वन टाकायचा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा एक्स शोधायचा आहे. ओके, सो हे दोन्ही जे पहिले आहे, म्हणजे वरचा आणि खालचा जो प्रश्न आलाय दोन्ही पण वेगवेगळे मित्र. ओके, इथे इथे एक्स दिलाय, वाय शोधायला सांगितलंय, इथं वाय दिलाय मित्र, एक्स शोधायला सांगितलंय. ओके, सेम प्रश्न मराठीवाल्यांसाठी पण आहे, फक्त तुम्हाला एक्सच्या वायच्या ऐवजी एक टाकायचा आहे, लक्षात घ्या. फक्त इथं जिथे वाय दिसतोय का तुम्हाला एक टाकायचं, म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही असं समीकरण लिहिलं एक्स अधिक दोन वाय बरोबर चार, याचा अर्थ तुम्हाला काय करायचं आहे, एक्स तसाच ठेवायचा आहे, दोन इथे वाय नाही इथे एक टाकायचा बरोबर चार. मग आता दोन गुणिले एक तो तिकडे पाठवून द्यायचा, जे तुमचा आन्सर होणार आहे ते फायनल आन्सर असणार आहे. ओके, त्यानंतर मित्रा प्रश्न तिसरा, तिसऱ्यामध्ये काय करायचं तुला, हे बघ एक्स मायनस वाय ची किंमत काढायची, एक्स मायनस वाय ची, तर एक्स मायनस वाय ची किंमत काढण्यासाठी काय करावं लागेल तुला, हे समीकरण हे समीकरण हे समीकरण, म्हणजे हे जे दोन समीकरण तुला दिसतात ते सतरा, ओके, हे जे दोन समीकरण तुला दिसतात ते हे दोन समीकरण तुला काय करायची, वजाबाकी करायची यांची. हे जे दोन समीकरण तुला दिसतात ते त्या दोन्ही समीकरणांची काय करायची तुला वजाबाकी करायची आहे मित्रा. ओके, वजाबाकी करत असताना खालच्या समीकरणाचं काय होतं, चिन्ह बदलतं, हे तुला माहीत असलं पाहिजे मित्रा. ओके, अजिबात गडबड करू नको समीकरण सोडवताना, चिन्ह जर चुकीचं पडलं तर एवढी मेहनत सगळी पाण्यात सोडवलेली. ओके, त्यानंतर मित्रा चौथा प्रश्न दिलेला आहे. चौथा प्रश्नामध्ये तुला काय सांगितलंय, तुला इथे सांगितलंय की शून्य झिरो कॉमा टू. ओके, मराठीमध्ये सुद्धा देखील प्रश्न खाली दिलेला आहे मी. ओके, झिरो कॉमा टू ही समीकरण म्हणजे हे समीकरणामध्ये तुम्हाला टाकायचे शून्य कॉमा टू. ओके, सो शून्य comma two zero comma two त्या तुम्ही सोल्युशन मध्ये टाकल्यानंतर तुम्हाला काय करायचंय, एक्सच्या ऐवजी झिरो टाकायचं आणि वायच्या ऐवजी काय टाकायचं टू. कारण कधी पण लक्षात ठेव मित्रा, जेव्हा तुला असं पेपरला कधी पण येतं, ही जी पहिली किंमत असते मित्रा ही एक्सची किंमत असते आणि ही जी दुसरी किंमत असते मित्रा ही वायची किंमत असते. सो ही एक्सची किंमत ही वायची किंमत आहे, हे तुझ्या डोक्यात एकदम फिट झालं पाहिजे. ओके, आणि इथे सगळ्यात महत्वाचं, इथे तुला एक्स पण टाकायचं आणि इथे वाय पण टाकायचं, तेव्हा तुला मित्र काय भेटणार आहे के, कारण शेवटपर्यंत तुला के शोधायचं. आलं लक्षात? इथे मित्र हे बॉक्समध्ये आलेले, पण सगळ्यात महत्वाचं इथं बॉक्समध्ये न येता ते तुला सगळ्यात महत्वाचं असं डायरेक्ट पण सोडवायला हे गणित येऊ शकतं. सो नुसतं बॉक्सेसचं डोक्यात घेऊ नको. ओके, बॉक्स हे सेकंड प्रायोरिटी ठेवू. ओके, पण तुला संपूर्ण गणित सोडवता आलं पाहिजे हे तुझ्या डोक्यात कधी पण आण. ओके, त्यानंतर मित्रा सेम मराठीमध्ये होता. पाचवा प्रश्न मित्रा अल्फा आणि बीटाचा आहे. हा फॉर्म्युला सगळ्यांचा पाठ असावा. जेव्हा आपल्याला रूट्स दिले जातात मित्रा, रूट्स म्हणजे काय, रूट्स म्हणजे दादा, रूट्स म्हणजे मुळं दिले जातात, मूळ. ओके, जेव्हा मूळ दिलं जातं तेव्हा तुम्हाला काय करायचं असतं, समीकरण तयार करायचं असतं, म्हणजे थोडक्यात तुम्हाला इक्वेशन तयार करायचं असतं. सो जेव्हा असा प्रश्न कधी पण येतो, समीकरण तयार करायचं असतं का नाही. बघ धड्यामध्ये काय केलं होतं, धड्यामध्ये तुम्ही बऱ्यापैकी काय केलं माहिती आहे का, धड्यामध्ये तुम्ही बऱ्यापैकी तुम्हाला समीकरण दिलं गेलं, त्याच्यामधून तुम्ही एक शोधला मित्रा. ओके, पण आता इथं उलटं झालंय, इथं तुम्हाला एक्सच्या किमती दिल्यात, समजा एक्सची किंमत दिली एक्स कॉमा वन आणि टू. ओके, ह्या दोन किमती तुला दिलेल्या आहेत. ओके, सो ह्या दोन किमतींपासून दिल्यानंतर तुला काय तयार करायचं, तुला इक्वेशन तयार करायचं असं यांनी सांगितलं. आलं लक्षात? सो तुला उलटं पण आलं पाहिजे, समजलं? इक्वेशन समीकरण दिल्यानंतर एक्सच्या किमती तर सोडवता आलाच पाहिजे, त्यात काही विषय नाहीये. पण जेव्हा तुला उत्तरं दिली जातील तर तुला प्रश्न पण बनवता आला पाहिजे. म्हणजे थोडक्यात तुला व्हॅल्यूज दिल्या जातात, तुला एक्सच्या किमती दिल्यात, तुला मूळ दिले, तर तुला आता समीकरण सुद्धा इक्वेशन सुद्धा बनवता आलं पाहिजे. मग त्यासाठी बघ हा फॉर्म्युला पाठ ठेवायचा मित्रा. ओके, मराठीसाठी सुद्धा प्रश्न इथे मी खाली दिलेला आहे. सो त्यासाठी तुला इथे फॉर्म्युला पाठ ठेवायचा. फॉर्म्युला आहे मित्रा एक्सचा वर्ग वजा अल्फा अधिक बीटा एक्स अधिक अल्फा इंटू बीटा. इथे x square minus alpha plus beta into x plus alpha into beta. So alpha हा तुमची पहिली एक्सची व्हॅल्यू आहे, बीटा हा तुमची दुसरी एक्सची व्हॅल्यू, हे तुम्हाला माहित पाहिजे. ओके, हा सुद्धा एक्सची व्हॅल्यू, ही सुद्धा एक्सची व्हॅल्यू. ओके, ती कारण वर्ग समीकरण सोडवत असताना मित्र तुम्हाला दोन किमती भेटतात एक्सच्या. दुसऱ्या धड्यामध्ये जातो हा प्रश्न. दुसऱ्या धड्यामध्ये तू जर वर्ग समीकरण सोडवलं असेल तुला एक्सची किंमत भेटते आणि एक अजून एक एक्सची किंमत भेटते. सो जी पहिली एक्सची किंमत आहे तो तुझा अल्फा आहे आणि दुसरी एक्सची किंमत आहे मित्रा तो तुझा बीटा आहे. सो अशा प्रकारे हे पाच प्रश्न आहे. सो आज संध्याकाळी पाच वाजलेत, रात्री नऊ वाजता मी लाईव्ह येतो मित्रा. सो ह्याचे सगळे सोल्युशन तुला लाईव्ह लेक्चरमध्ये भेटून जातील. आणि दुसरी गोष्ट, ही जर पीडीएफ तुला डाउनलोड करायची असेल मित्रा, खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली, तुला जर ग्रुपला जॉईन व्हायचं असेल तर ती सुद्धा खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली, तू दोन्ही याला जॉईन होऊ शकतो मित्रा. ओके, सो डाउनलोड पण करू शकतो आणि ग्रुपला पण जॉईन होऊ शकतो. सो धन्यवाद आणि रात्री नऊ वाजता लाईव्ह यायला मित्रा विसरू नको. ओके, धन्यवाद.